चराठा तळखांबवाडी येथील केरकर यांच्या घराशेजारी गव्यांचा कळप दिसून आला. वन विभागानं यावर तात्काळ उपाययोजना करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. गणेशोत्सवात मोठी वर्दळ गावात असताना गव्यांमुळे धोका निर्माण झालाय, त्यामुळे यावर तातडीनं उपाययोजना करावी अशी मागणी करण्यात आली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.